आता असं उतरायचं आहे आपल्याला. खाली उतरून आपल्या दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं. शिखर क्रमांक 3चं. आता आपण झालं खाली उतरत आहोत. तो उतरायचं आहे असं, परत असं उतरून पूर्ण खाली जायचं असं आणि पूर्ण अजून चढायचं आहे वरती दत्तबाबाच्या दर्शनाला. व्ह्यू आहे आपल्या इथला. आपल्या इथं पूर्ण एवढं उतरायचं आहे असं आणि पुन्हा ह्याच रस्त्याने चढून आपल्याला वरती जायचं आहे आपल्या परतीच्या मार्गाने. दत्त महाराजांचं दर्शन घेऊ आपण. हे त्याचा आता खालचा व्ह्यू आहे हा. दत्तबाबा इथे 12,000 वर्षांनी समाधी घेतली, म्हणजे तपश्चर्या केली. सकाळी 5:45 चालू केलं तर सारखं जर चालत आलं तर 4 तासात आपलं सर्व दर्शन होऊन जाईल, तिन्ही शिखरांचं दर्शन होऊन जाईल. दत्त शिखर.
ઓલો ઓછો હે.
दत्त महाराजांचे चरण पादुका, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत आता गिरनार पर्वतावर. आपल्याला चढायचं एवढं. चढायचं आहे आपल्याला असं त्या शिखरावर जायचं आहे.
हा, ती झोपते दिसते ना. दोन पाय, दोन पाय दिसते, तिकडा हात दिसते, तो हात दिसते, वरती तोंड दिसते. ही समोरचा डोंगर ती.
आणि ती झाली तक.
गुरु गोरखनाथ मंदिर. दत्त महाराजांचं शिखर. वरती दर्शन.